तळकोकणात दशावतार ही केवळ एक लोककला नाही तर तो एक सांस्कृतिक ठेवा आहे. जेव्हा अधर्माचा नाश करण्यासाठी भगवान विष्णूने युगानुयुगे विविध अवतार धारण केले आणि त्या अवतार कथांना शतकानुशतकं कोकणातल्या कलाकारांनी रंगपीठावर साकारत लोकांच्या मनात श्रद्धा, धैर्य आणि नैतिकतेची बीजे रोवली. धर्मकथा सांगताना त्यांनी जीवनमूल्यांचाही वारसा दिला. दशावतार हा सिनेमा त्याच वारशाचा धागा पुढे नेतो. या सिनेमाच्या निमित्ताने दशावतारी नाटक रुपेरी पडद्यावर आपल्याला अनुभवायला मिळाला. इतकंच काय तर या सिनेमाला संपूर्ण महाराष्ट्रातून नाही तर जगभरातून कलाकारांना कौतुकाची पोचपावती मिळत आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यानंतर आता शिवसेना ठाकरे गट प्रमुख uddhav thackeray, युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी देखील या चित्रपटाचे मन भरून कौतुक केले आहे. नेमकं ह्या तिघांनी या चित्रपटाबद्दल काय वक्तव्य केले, त्यांच्या या चित्रपटाबद्दलच्या भावना काय आहेत जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे, आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणात ठाकरे बंधूंचं एक मोठं स्थान आहे. ठाकरे बंधू हे राजकारणातील एक मुत्सद्दी नाव असून ठाकरे बंधू हा एक ब्रँड आहे आणि अशा व्यक्तींनी एका चित्रपटाबद्दल भरभरून कौतुक करणे म्हणजे त्या चित्रपटातील कलाकारांसाठी ती एक पोचपावतीच असते. मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे कलाप्रेमी असून ते कलाकारांवरही तितकंच प्रेम करतात, हे आपल्या सगळ्यांनाच ठाऊक आहे. हिंदी असो वा मराठी सिने कलाकारांची आणि त्यांची मैत्री नेहमीच चर्चेत असते. सुबोध खानोलकर दिग्दर्शित जोरदार चर्चेत असलेला हा दशावतार चित्रपट राज ठाकरेंनी वेळात वेळ काढून पाहिला आणि कलाकारांचे कौतुक करत त्यांनी महाराष्ट्रातील कोकणातील जमिनींचा प्रश्न अधोरेखित केला. तसेच कलाकारांचे कौतुक करताना दिलीप प्रभावळकर यांनी अत्यंत चांगले काम केले आहे. मला वाटतं हे अत्यंत छोटे वाक्य आहे कारण ते खूप मोठे आहेत आणि त्यांनी उत्तम काम केले आहे. बाकीच्या कलाकारांनी महेश मांजरेकर यांनीही साजेसे काम केले आहे. तर सुबोधने या विषयाचा सखोल अभ्यास करत उत्तमरित्या विषयाची मांडणी केली आहे. अत्यंत उत्कृष्ट छायाचित्र, संगीत या चित्रपटात आहे. प्रियदर्शनी यांनीही चांगलं काम केलं आहे. एकंदरीतच हा चित्रपट एंटरटेनमेंट आहे, पण महाराष्ट्रातील अत्यंत गंभीर विषयाला त्यांनी हात घातलाय. त्यामुळे हा चित्रपट सर्वांनी पाहावा असे आवाहन राज ठाकरे यांनी जनतेला केले आहे. तर एकोणीस सप्टेंबर रोजी uddhav thackeray आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी दशावतार चित्रपटाचा विशेष शो आयोजित करण्यात आला होता. यावेळी उद्धव ठाकरेंसह शिवसेना नेते आदित्य ठाकरे, तेजस ठाकरे, रश्मी ठाकरे खासदार संजय राऊत, शिवसेनेचे सचिव मिलिंद नार्वेकर, सुप्रसिद्ध गायक अजय गोगावले, मिलिंद गुणाजी, राणी गुणाजी आणि जागतिक कीर्तीच्या अभिनेत्री छाया कदम उपस्थित होत्या. दशावतार या चित्रपटाची कथा जरी कोकणातली असली तरी व्यथा मात्र संपूर्ण महाराष्ट्राची आहे. आज आपण कुठे आहोत आणि कुठल्या दिशेने चाललो आहोत हे वेळीच ओळखलं नाही तर आपण एका कडेलोटाच्या टोकावर आहोत हे दाखवून देणारा हा चित्रपट आहे. सगळ्यांचीच कामे उत्तम आहेत, पण दिलीप प्रभावळकर यांनी जे करून ठेवले ते अद्भुत आहे. सुबोध खानोलकर या तरुण दिग्दर्शकाने एक परिपूर्ण चित्रपट मराठीला दिलाय, अशा शब्दांत शिवसेना प्रमुख uddhav thackeray यांनी महाराष्ट्राचा महासिनेमा दशावतार चित्रपटाची प्रशंसा केली आहे.
एका शब्दात सांगायचं तर अफलातून पिक्चर आहे, अप्रतिम आहे. बऱ्याच वर्षांनंतर मी पूर्ण चित्रपट पाहिला ज्याच्यात सगळ्या गोष्टी परिपूर्ण आहेत. पहिल्या क्षणापासून जी पकड घेते कथानक, शेवटपर्यंत काही सुटत नाही. आणि मनापासून सांगतो की हा बऱ्याच वर्षांनंतर मी परिपूर्ण चित्रपट पाहिला. दिलीपजींबद्दल बोलायचं तर त्यांचा त्यांच्या अभिनयाबद्दल आपण कित्येक वर्ष त्यांना पाहत आलेलो आहोत. अगदी म्हणजे त्या असं जर का म्हणजे मी मध्ये तुमचा एक कार्यक्रम पाहिला, मुलाखत पाहिली आणि त्याच्यात त्यांनी असं म्हटलं की जेव्हा कोणी त्यांना असं म्हटलं की तुम्ही या वयामध्ये असं काम करू शकता, मी तर उलटं म्हणेन की ते या वयात जर असं काम करत असेल तर आणखी पुढे जाऊन काय काम करतील. तर म्हणजे विश्वास बसतच नाही. आणि सगळ्या टीमनी म्हणजे कोणीही असं कोणाही मध्ये काही कमी काढण्यासारखं काहीच नाही. म्हणून मी म्हटलं ना की परिपूर्ण चित्रपट. तसं पाहिलं तरी कथा कोकणातली आहे पण व्यथा महाराष्ट्राची आहे. आणि केवळ कोकणी माणसानेच हा चित्रपट पाहावा असं नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या मराठी माणसाने हा चित्रपट पाहायला पाहिजे. तो एवढ्यासाठी की आपल्याला कोणत्या दिशेने नेलं जात आहे, आपण कडेलोटाच्या टोकावरती उभे आहोत आणि आत्ताच जर आपण काही केलं नाही तर आपला कडेलोट हा अटळ आहे. म्हणून हा चित्रपट सर्वांनी आवर्जून पाहावा अशी माझी मनोमन इच्छा आहे.
तर आदित्य ठाकरे यांनी दिलीप प्रभावळकर यांचे चक्क चरणस्पर्श केले आहेत, इतके ते चित्रपटाने भारावून गेले. एका मराठी चित्रपटाला एवढ्या मोठ्या मुत्सद्दी राजकारण्यांनी दाद देणे म्हणजे त्या कलाकारांसाठी आणि त्या चित्रपटाची ती जमेची बाजू ठरते. दशावतार या चित्रपटाने आतापर्यंत नऊ पॉईंट पंचेचाळीस करोडचा टप्पा पार केला आहे. त्यामुळे दशावतार या चित्रपटाबद्दलच्या आता तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या इन्स्टा, एफ बी आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.